अजून
3 वाजले तरी अजून खरेदी नाही यांचे. मग 6ला का पार आवक तुंबून द्यायची मग.
एक करून घेतले की लेट मार्केट पडायचं बस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 24 August 2025, वार रविवार, सकाळ सायंकाळचे वाजले जवळपास 3, 3:15, 3:30. आपण व्हिडिओ काढतोय मित्रांनो. तर जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे टोमॅटोचे आर्यमान शाहू आणि 108चे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला चॅनलवरती सगळे बाजारभाव बघायला मिळणार मित्रांनो. पण आजच्या तुलनेत आवकेचा विचार करता 2 लाईन या पूर्ण झाल्या जवळपास आणि तिसरी ते चौथी लाईन आज पूर्ण झाली, 3 वाजले. परंतु काल थोडा उठाव होता मालाला. आजची काय परिस्थिती मित्रांनो, ते तुम्हाला 20 किलोसाठीचे सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठी बाजारभाव मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आजचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद.
1000 रुपयाला मागो तर मार्केटमध्ये यायचं, नाही तर घरचा राग घेऊन तुम्ही मार्केटमध्ये याल ते व्यापारी संघ काढाल, ते काही उपयोग होत नाही. बसले मी बसलो का झाडावर, ते काय का तुम्ही जरा घोड्यावरून खाली उतरलं ना मग गाडी कुठेतरी वांगी रुपयाला लागेल.
ओ अण्णा, रेटचं चावला ना.
रेट तर अजून काहीच नाही भाऊ, काढू ना.
कधी?
लगेच.
3 वाजून गेले ना आता.
काय करणार आहे? काय बोलणार? इकडे येऊन. चल. लोक लाफातील ना.
मित्रांनो, 3 वाजेची परिस्थिती आहे. फक्त अशी प्रक्रिया, थोडीफार गर्दी झाली. 2 लाईनीची आवक पूर्ण झाली, 2 ते 4 लाईनी. पण अजून पण बाजारभावाची अजून परिस्थिती जाणली नाही आपण.
नारायणगाव मार्केट सकाळी 8ला चालू होतं.
आजची काय परिस्थिती काका, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटत आता, हे काही चावलं ते काय वाटत?
चावळायला चावलं ना अजून.
अहो, खरेदी तयार चालू करायला पाहिजे 2 वाजता पाहिजे. मार्केट कमिटीला नियंत्रण ठेवायला पाहिजे त्याच्यावर.
बरोबर आहे.
3 वाजेपर्यंत लोकांनी तिकडे खाणं बंद केलं का काय?
मग पासून तिथं मजूर कामाला गेले ते.
आता आता जवळपास 3 वाजून गेले.
3 वाजले तरी अजून खरेदी नाही यांचे. मग 6ला का पार आवक तुंबून द्यायची मग.
एक करून घेतले की लेट मार्केट पडायचं बस.
3 वाजले पण अजून काहीच नाही. नाही तर दररोज या टायमाला मार्केट चालू होऊन जात राहत. काय परिस्थिती वाटते दादा आजची मार्केटची? काय किती वाजले? किती लावले दादा आज?
400 रुपये म्हणजे 400.
खाली 400 म्हणून राहील. तुम्ही किती सांगितले?
51 रुपयाची पावती आहे.
MR Guwahati.
MRC
बोल भैया, 400 रुपये में जाता है कि नहीं जाता?
सेठ जी हमारे पास 451 की पर्ची.
51 गुवाहाटी वाले को दे भाई.
गुवाहाटी वाले नहीं है भाई,
हाँ, तो गुवाहाटी वाले के पास जा भैया. अपना 400 रुपये बोल होता है.
अरे माल देखो ना यार, सोना लाए.
माल देख लिया, माल देख लिया, भाव भी सोना ही है.
अरे कल 600 रुपए की मंडी थी, आज 400 रुपए मांग रहे हैं.
भाव भी हल्का नहीं है. वो तो होता है ना आगे के हिसाब से भैया, आगे जब डाउन है तो आगे
क्या चल रहा है सब तुम्हारी मनमानी नहीं ना. काय के भाव नहीं, पर खरीदी बंद करो ना, कोई किसान आएगा नहीं ना टमाटर.
हाँ, भाव नहीं, फिर 400 रुपए में चल रहा है.
ना फिर.
हाँ, अब 600 रुपए में नहीं चल रहा है. हाँ, ऐसे कैसे मन मानी?
बाजार के हिसाब से भैया.
हाँ? क्या बाजार के हिसाब से?
आगे बाजार हमारा गिरा है तो गिरा के मांग रहे.
गिरा के मांग रहे हैं, क्या नहीं?
आगे ऊपर बिका तो ऊपर के हिसाब से मांगे.
लगाओ, 5 रुपए लगाओ, चलो.
तो नहीं भैया, 5 रुपए नहीं.
जाने तो छोड़ दो, कोई बात
421 रुपये जाता है.
नहीं. 51 की पर्ची, 51 की पर्ची.
हाँ, तो होगी बंगला वालों की.
बांग्ला नहीं, बांग्ला कहाँ चालू है?
चालू है ना, बोल.
लगाओ. 521 की पर्ची दो.
हाँ, तो किसकी पर्ची है? फिर रोक मत, लगे जा निकल. हाँ, लगे सामने का नहीं.
या यांची मुलाखत घ्या मग.
काय वाटतं आजची परिस्थिती काय?
सांग रे.
ठीक आहे. कुठला माल दादा?
कानडगाव, कानडगाव मनमाड.
मनमाडचा काय भाव मागितला?
511.
MM ला, एक्सपोर्टला?
मग दिला नाही का तुम्ही? मग तुमची काय अपेक्षा आहे? बरं, ठीक आहे, चालेल.
लोकलची काय मंडी चालू आहे भाऊ आज?
लोकलची चालू आहे 4.25, 4.5.
4.25 ते 4.5.
600 मागितले तिकडे जाऊन ते 20-30 कमीच करते.
दादा, कुठे गेलं? कमी होणार आहे, मालच खराब निघाल्यावर.
काय नाही, त्या दिवशी माल पण खराब नव्हता तरी पैसे कमी केला.
माल सारखा निघाला, एक सारखा तर खराब नाही. दादा, सर्व सर्व व्यापारी सारखे नाही, काय ना सवय लागेल, सर्व आमच्या सारखे नाही.
11 रुपये कमी केले तरी.
एक टमाटा नाही निघाला, एक सुद्धा नाही निघाला तरी 11 रुपये कमी.
नाही, आमच्याकडे नाही होत दादा. माझं गुजरातचं काम आहे, नऊ वांदा डायरेक्ट बोलतो आहे त्या भावात खाली करेल. खराब माल निघाला खाली, खाली नाही करणार.
पाचच किती होतले, 10 होतो म्हटलं, 10 बी होतो.
काय काढलं त्याच्यात? काहीच काढलं
काहीच नाही निघालं.
तरी आम्ही कमीच करतो म्हणे.
बर बर, ठीक.
काय त्यांचा रिवाज असेल, सांगता नाही येत.
11.
कैरेट कमी नहीं, कैरेट छोड़ के लिया है.
कॅरेट छोडकर किती? 511.
कैरेट छोड़ के लिया, 500 रुपए कैरेट छोड़ के.
खाली व्हायचे?
खाली होने वाला.
खाली व्हायचे.
छोड़ के 10 रुपए कम होते हैं हर कहीं, लोकल हो चाहे मंगला में 10-20 रुपए कम हो रहा है हर किसी का.
525 तरी लावा.
बस, हर किसी का कम हो रहा है. चाहे लोकल हो चाहे मंगला वाले, 10-20 रुपए हर किसी का कम हो रहा है.
कौन सा काम है तुम्हारा?
हैं?
बांगला, बांगला.
काम है. हाँ.
लोकल नहीं?
लोकल भी चालू है, लोकल बाद में लेगा ना, पहले बंगला का कोटा पूरा करो.
माल किस में डालेगा? लोकल में डालेगा, बांग्ला में डालेगा?
ये बंगला में जाना तुम्हारा कितना छोटा अगवा.
ऊपर चढ़ कर देखो.
ना ना, एक जाली और उठा.
दाखव कृष्ण.
चलो. लाग लागो. पाय पाय. कितना छोटा माल है बता, कितना छोटा माल है?
छोटे बेटा नहीं, पूरा ऐसा है.
ऐसे ही है, क्या खाली हो जाना.
समझा के ऊपर ऊपर चढ़ कर देखो.
अरे लाल नीचे लौट के दिखाओ सब माल.
वो नहीं.
नहीं नहीं, सब माल नीचे लौट के दिखाओ.
उधर जाके घिस घिस नको समझा.
वीडियो हम्म?
वीडियो.
हाँ, ये माल सही है, जा पटकन जा, देख लिया।
कौन कम करेगा ये बताओ? माल अच्छा होगा तो कौन कम
लो बेटा, माल देख लो, मेरा नोट के दिखाओ नीचे सब यार, ऐसे कैसे बात है? चलाओ, जल्दी पटकन चलाओ.
511 पर्यंत मागितलंय. थेट जाऊन काय होईल आता त्याच्यावरती. दादा झोपूळ काय भाव मागितला आज? 450 सांगितले तुम्ही. भाऊ, काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
460 पहिले तर 411.
411 रुपये लोकल.
सुपर माल. सुपर माल.
काय का बरं एवढं मंडी का बरं कमी जास्त का बरं होऊ राहिली मंडी?
त्या बा.
350 नाही लोकलला.
बघा आता. नाही रे दादा, 350 बोलून गेलो मी फायनल. खाली करायचं भाव. बाजार नाही आता. नाही म्हणून तिथं श्री गणेश म्हणून ते लावलं. बाजारात ओपन कुठे आहे मला सांग ना. बाजार ओपन 298 काय 1098 आण, मला काही फरक नाही. 2000 लोड करायची. 2098 आण.
karannikhade farmers.
नाही रे, बोला, सांगितलं ना. किती? 3.5 रुपये.
नाही हो, थोडंसं 20 रुपये.
श्री गणेश आहे 350 रुपये. बोला असं.
लावा 401 लावा चल.
हा, बोला ना सेकंड. हॅलो, हा, बोला ना.
किती लावले काका? बोला ना भाऊ. लोकलला तुम्ही किती सांगितले? कधली?
500 रुपये सांगितले.
हा ना. कुठले माल कुठला आपला? आर्यमान. ठीक, द्या आता करून किती लागेल शेतकऱ्याला द्या त्याच्यामध्ये थोडंफार तरी.
450 म्हणलं तर 450.
माल त्याचा नाही, माल माझा आहे. ते काही सांगितले 500 खाली होणार नाही असं आहे.
500च्या खाली द्यायचंच नाही भाऊ.
जाऊ दे मग.
जाऊ दे, विषय बंद.
पावती दाख. काय भाव मागितला दादा आज? 400 पर्यंत. काय मंडी परिस्थिती कस काय काय अशा अचानक?
मंडी पुढं डाऊन ऐकलं ना, 30 रुपये, 25 रुपये, 30 रुपये.
त्याच्यामुळे डाऊन आहे का? काय वाटतं?
आवक वाढली ना शेतकऱ्यांना, डोंगरावर टमाटा लावले म्हणजे.
ते तर आहेच.
एकही क्षेत्र ते सुन नाही ठेवलं का हो? फक्त ग्रामपंचायत क्षेत्र सुन आहे का हो?
गावचं.
हा, गावचं.
नाही, टमाट्याची आवक
बाकी सगळे टमाटे, टमाटा बाग.
कालच्या हिशोबात पाहिजे होते भाऊ मंडी असं म्हणणं.
काल आता हे बघ, काल आधी डाऊन होतं, नंतर टाईट झालं.
काल मीडियम 550 विकला आम्ही, मीडियम 550.
आम्ही आधी मीडियम 500 घेतलं नाही मी आधी. नंतर सुपर माल 400 रुपये घेतला.
संध्याकाळी.
हा.
व्यापारी बसून घेऊ राहिले.
देऊ.
हे व्यवस्थित लावा.
व्यवस्थित पळत या, पळत जा आणि पळत या. वा देऊ.
तुम्ही कितलं सांगितलं?
500 रुपये.
हे मी इकडे जाऊन आले.
550 रुपये नेमकं जाऊन आलो ते डायरेक्ट ते म्हणे 100 रुपये.
डायरेक्ट तलवार काढली त्यांनी.
रिटर्न.
450ला येत होते का?
450 डायरेक्ट.
400 रुपये लागले.
हा.
आणि 551ची पावती दिली इकडं.
150 रुपये कटिंग नाही.
त्याचं वाईट बोलता येत नाही व्यापाऱ्याला.
नाही.
माल चांगला आहे बा, नवीन अरे माने ना.
सुपर आहे.
नाही, माल मालच्या हिशोबाने लावा, माल सुपर आहे, दुसराच पुढं आहे.
किती लावायचं मग तुमची अपेक्षा? आता तुम्ही एम एमचं सांगा, आम्ही मग तिकडे कोयता काढायचं आपल्याला नाही असं.
500 रुपये लावा तुम्ही. <laughs> नाही, असं नाही, व्यवस्थित लावा.
खाली व्हायचं द्यायला लावून.
411 रुपये बरं देऊ.
काय करायचं आनंद?
आनंदराव, त्यांची इच्छा नाही आनंदराव. अजून वडा खाऊन येतील थोड्या थांबते, मग 350 निघतील.
ने क्या लगाया आज?
400.
बस, उसके ऊपर नाही क्या आज मंडी? तुम्ही किती सांगितले काका?
मी सांगितले 550.
ये हमारा मनमाड़ का किसान है, ये लहसुन गांव खाली करता था, आज इधर आ गया.
हा हा हा. आज इथं
लासलगाव गेले होते का तुम्ही आज? पाहिली का मंडी?
नाही, आज आहे ना 550 मध्ये लासलगाव.
लासलगाव का?
हा, या म्हण आहे ना गावात इकडं.
400, 425.
नाही ना अमन भाई.
नाशिक 600, 750, 700 झालं.
कालचं टाईट होतं नाशिक.
हा मग इथं माल तुंबून घेते.
हा, अमन भाई. हा हा.
पाच लाईनी झाल्या आता.
हा, ते लाईनी मोजरायली सारखी वाटतं.
<laughs>
मार्केटमध्ये उतरला ना व्यापारी आज असं नाही का?
हा, मंदी थोडी असं उठाव नाही मालाला पाहिजे तसा.
हा ना, हा ना.
जो दररोज उठाव राहायचा तो उठाव नाही. कुठले तुम्ही? मनमाड.
मनमाड, मनमाड.
ठीक.
अमन भाई चांगलं घेतात आमचं, पण आज
नाही, त्यांचं काम चांगलं आहे, काय अडचण नाही.
नाही नाही, अमन भाई देतो ना आम्ही, कायम देतो ना.
दररोज जायचं का? बर.
भाई भारी माणूस आहे अमन भाई.
पिछले साल 4-5 साल से खाली करते लहसुन.
आले का ते? हा अमन भाई.
ओके, जानो तो फिर क्या अभी.
तुमचे व्हिडिओ आम्ही रोज पाहतो, तुम्ही का बरं आमचे व्हिडिओ नाही गेले?
चांदवड काय भाव मागितला आज
भाव 531 रुपये मागितला एक्सपोर्टला.
एक्सपोर्टला? दिले गेले नाही का मग?
नाही, तिकडे जाऊ आणखी ते 40 कमी करायचं, त्याला मला 61 लाव, मग लगेच जाऊ.
बरोबर.
तो 61 आहे, ऐका ना.
अरे म्हणे ना.
अरे माने.
ठीक आहे. तुमची किती इच्छा आहे मग आजची काय खाली व्हायची?
खाली आता इच्छा आपली मस्त 1000 रुपये, पण मग आता मार्केटच्या रेंजनुसार 550 तरी गेला पाहिजे कमी.
जायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल चला. प्लॉट कसं काय काका तिकडे? प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तुमच्याकडे? अजून चांगले प्लॉट.
बोला.
ठीक आहे, चालेल चला. मार्केट थोडं डाऊन झालं.
परिस्थिती जाम आहे.
हाँ जी बोलो.
क्या चालू है आज की मंडी? क्या चालू है आपने
मंडी है 450, 500
तुम्हारी एक्सपोर्ट की?
एक्सपोर्ट की.
फिर लोकल वाले क्या लेंगे अभी?
लोकल वाले 400 रुपये.
अरे तुम 600 रुपये खोलना चाहिए था मार्केट आज.
हाँ, ये आगे भाई यहाँ डाउन हो गई ना, लोग बैंगलोर आ रहा ना, आवक बढ़ रही ना रोज.
क्यों बाजार डाउन है इतना? आवक बढ़ रही है इस कारण.
हाँ, इसलिए नहीं, अभी चालू करेंगे कल.
ठीक है, चालू हुआ क्या अभी गाला अपना? अभी चालू नहीं किया क्या?
नहीं नहीं, अभी चालू.
ओके.
क्या भाव देने वाला बोलो एक भाव फाइनल, फुल एंड फाइनल। 421 रुपए की पर्ची बनाओ, इनकी इच्छा हो तो चले जाएंगे ना तो कोई बात ना।
देव.
तो दे दो, दूँ क्या पर लिखो
HBR Delhi वाले. लिखो, अच्छे से लिखो.
लिखो, बनाओ बनाओ क्या
नहीं,
बहुत पंजा कर दो।
कितनी जाली है?
421.
लो लो,
नहीं होने के दादा,
बाजार ना भाई इतना आगे आगे भी जो बची है
अभी कुछ ना पता, अभी 300 खुले बाजार.
ठीक है, मत करो
हाँ
आगे भी मत दइए, गलत ना लगा तुम्हारे।
जा जा
आगे भी आज 600 रुपये का बिकेगा।
ना होने के दादा, उससे ज्यादा भाई
क्या करना
ना होने
सही दिया, जाओ दो। तो ये तुम्हारी मर्जी, अब जाना चले
बहुत पैसे करिए, बहुत पैसे.
बस. 31, 431. कुठले दादा? हिवरखेड.
निकालो गाड़ी ऑफिस के पीछे.
ऑफिस के पीछे.
ऑफिस के पाठी मागे पहली लाइन कोना पर. जल्दी निकलो, फिर भीड़ लग जाएगी गाड़ी को.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती आपण बघितली. सरासरी मंडी परिस्थिती जवळ आपण बघितली जवळपास आज मित्रांनो 3 वाजेपर्यंत थोडीशी मंडी भरायला सुरुवात झाली आणि मंडीची परिस्थिती आजची अशी आहे. 20 किलोसाठीचे बाजार मित्रांनो सुपर क्वालिटी एक्सपोर्टला देऊ राहिले 511 ते 521पर्यंत हायेस्ट भाव त्या. तिथे जाऊन परत 5-50 रुपये थोडेफार कमी. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. जवळपास लोकलला 450, 400पासून तर 425, 450 रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद. दररोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.